केवळ आपलेच राज्य अबाधित राहावे यासाठी आपले प्रत्येक राज गुपित लपवण्याच्या सध्याच्या काळात जगण्याच्या खाचाखोचा सांगणारे, शिकवणारे कुणी राहिले की नाही असा प्रश्न पडतो. समाजातल्या या भयानक परंतु वास्तव्य परिस्थितीसंबंधीची ही श्री अनिल वत्सला आत्माराम उदावंत सर यांची चिंतनशील रचना, जगण्यामधील खाचा. पोथी पुराण डोई घेऊन खुशाल नाचा, पण नाचण्याआधी रे या माणसास वाचा. बाजार चाललेला कळ्या नि पाकळ्यांचा, पायतळी तयांच्या फुटतात रोज काचा. पडतात खून येथे इच्छा नि भावनांचे, हा अंधार कोंडलेला साऱ्या मनांत साचा. खोटीच भाषणे अन आश्वासने ही खोटी, विश्वास लेकरालाही नाहीच मायबाचा. जगणे महाग मृत्यू तोही कठीण झाला, कोणी न सांगणारे जगण्यामधील खाचा, जगण्यामधील खाचा.